काय तुम्ही माणसा, काय मम्मी तू मोबाईल कोणी आहे आजच्या जमाना निसारत धर दे रे माझा पण.
अमरनाथ तुमची. गाईच आहे का विक्रम भाऊचा अख्खा भविष्य होता माझ्यावर.
तरी पण चष्मा नाही भेटला.
चष्मा वाटतं चेतन भाऊसांची तर आला असेल.
नाही, तिथं पण नाही. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही चाललो आता मामाकडे. मामाकडे चाललो गणपतींना आणि फ्रूट संपले म्हणून फ्रूट वगैरे घेऊन आम्ही निघू. आम्ही सकाळीच निघणार होतो, माहीत नाही का लेट झाला. माझ्यामुळे तर नाही झाला बाबा, यावेळेस तरी माझ्यामुळे नाही झाला. सो चलो बघूया आता. अरे यार, पिशवी अशी ठेवतो जसं काहीतरी आहे त्याच्यात भरलेला. हां, सो चलो जातो आता मामाकडे आधी आणि मग तिथून डोंबिवलीला पण जायचं आहे. मी आलो आता मामाकडे आणि ते खूप छान मखर बनवलंय बघा. ही वरती न्यूजवाली, हे बघा खूप छान असा मखर आहे दिवे घाटाचा, वारीचा. आणि बाप्पा पण विठ्ठलाच्या रूपातले आहेत. दिसली की तुला? अरे ती वरती डोंगरावर न्यूज या करायला, कव्हर करायला. आता इथून निघालो. मामा, आई बाय बाय, मामी बाय बाय, बाबा बाय बाय. चलो आता जातो दुसऱ्या मामाकडे. आणि ते बच्चा पार्टी त्यांचे प्रत्येक जायचा ना. हाय, तुम्ही खेळता कोण फोडला का डोका? <laughs> डोका फोडला का? ए बॉय, चल इकडे.
पागे दादाचे पागे.
पागे पागे. चल मामा. हो मामा, बाय बाय. कोण तो कुठे गेला? रडतो तो कुठे गेला? रडका ये इकडे. इकडे बघ. हे मग त्यांची काही मस्ती होईल. इकडे बघ, इकडे या, इकडे या. आपण मारूच सगळ्यांना. मी आलो होता भालचंद मामाकडे आणि हा आहे भालचंद मामाचा बाप्पा. ही पाहुणे केव्हा आले? कंसार तू कुठला तू? हा कौशाचा.
कौशाचा नवशा.
प्रोटीन घेऊन फिरते म्हणजे मामी. अच्छा, बिस्किट आणते.
वरती कर मुंड्या गेल्या बा.
फोटो का नाही इकडे ते?
थांब ना, करता फेस आज नाही भेटे, फेमस नाही भेटे मला.
तर इथे गप्पा मारून झाल्या आणि यांचा फोटोशूट चालू आहे.
थांब ना आता.
प्रितेश, तुला हापस, तुला हाप घेतले के? मग तू आलाय, साईट वाले आले बिचारा थकून ना मामी.
असा? हा, ओके.
मग चला.
नाही, बरोबर नाही करला फोटो.
तोपर्यंत
द्यावं त्यांना.
निघायच्या गडबडीत डायरेक्ट आरती चालू केली आहे. सो चलो आता
येणकरला आहे लीग तू.
<laughs> बाटल्यावरून निघालो. आता जायचंय पिंपळासला, काकाच्या मुलीकडे, पूजाकडे. त्यांचा पण गणपती 10 दिवस. सो तिकडे जाऊ आणि मग तिकडून आम्हाला जायचंय अल्पेश दादाच्या पोरीचा बड्डे आहे, सो तिकडे जाऊ. धावपळ धावपळ चालू आहे. गाडीच्या मागे गाडी लावलेली आहे.
आता जावाचं कसा?
सो आम्ही आलो पिंपळासला. हॅलो, कशात?
ठीक आहे, तुम्ही कसं आहेत?
एकदम मस्त. सो आणि इकडे मम्मी, मम्मी शोधते चष्मा. चष्मा शोधायचा आहे मम्मीला, कारण मोबाईल मामाकडे विसरले, कन्फर्म झाले, फक्त चष्मा कुठे आहे तो शोधायचा बाकी आहे. बघूया. आम्ही गडबडीत निघालो तिकडून, त्यामुळे चष्मा राहून गेला गाडीतच.
कपर.
चला बघू, चला नंतर. चष्मा कुठे ठेवला माहिती नाही. मोबाईल मी मम्मीला सांगत होतो की मम्मी, तू मोबाईल कशी विसरू शकते मामाकडे? आणि नंतर मी चेक केलं तेव्हा मला समजलं की मी पण माझा एक फोन मामाकडेच विसरलोय. <laughs> सो हाय पूजाच्या घरचा बाप्पा. तो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, काय नाव तुमची?
अंशिका न सानवी.
सानवी आणि अंशिका.
अंशिका.
व्हिडिओ बघता तुम्ही?
हो.
<laughs> तेव्हा आल्या तेव्हाच बघत होत्या, पण तेव्हा गर्दी, बायका होत्या ना सगळ्या, गर्दी होती म्हणून मी तेव्हाच व्हिडिओ नाही घेतला, मी इकडलेला मोबाईल. <laughs> तिकडे काय काय प्लॅनिंग चालू आहे पूजा? काय प्लॅनिंग चालू आहे?
तुझ्याची चालली गडबड जेवाची.
<laughs> हाय करा सगळ्या बी, बोला गणपती बाप्पा. तर काय आता आम्ही पूजाकडून निघालो आणि चाललो परत भाटल्याला, कारण तिकडे मम्मी आणि मी आम्ही दोघंही मोबाईल विसरलोय. सो जाऊया, इथे नेतोय घेऊन फोन अर्ध्या रस्त्यापर्यंत. मग फोन घेऊ आणि मग जाऊ गावात. घराजवळ अल्पेश दादाच्या मुलीचा बड्डे आहे, सो तिकडे पण जायचं आहे. चला आता भेटूया गावात.
मोबाईल तुम्ही
कोणी? माझ्या विक्रांत भाऊ जवळ मोबाईल होता.
नाही
व्हिडिओ करायला कोणी घेतलं ना?
काय तुम्ही माणसा, काय मम्मी तू मोबाईल कोणी आहे आजच्या जमाना निसारत धर दे रे माझा पण.
मी अमरनाथ तुमची गाईच आहे का विक्रांत भाऊचा अख्खा भविष्य होता माझ्यावर.
तरी पण चष्मा नाही भेटला.
चष्मा वाटते चेतन भाऊसांची तर आला असेल, तिथे बी नाही.
नाही तिथं पण नाही. खरं मला वाटलं किसन चष्मा करते की
नाही ना. काय झालं?
मोबाईल. काल
अरे लागते
मी परवा दिवशी चप्पल विसरून गेलेलो, आज मोबाईल विसरून गेलेलो.
या काय झाले?
तुम्ही ना.
सो आम्ही पोचलो आता गावात आणि इकडे किसन बाबांचा कार्यक्रम चालू आहे. बड्डे झालेला असेल बहुतेक, कारण आम्ही लेट आलोय थोडंसं. बघूया आता. सो आता हो आलो आलो मी पण.
पडली.
हॅपी बर्थडे सेकंड कर मला. ए दीदी हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. इकडे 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 बघ ना.
बोल हॅपी thank you, बोल thank you.
happy birthday.
Thumbs up कर, थम्स अप.
रोज घाबरवते, रोज घाबरवते ग. हॅपी बर्थडे. असं कर, असा असं कर, असा. हा असं कर. आता थोड्याच वेळात किसन बाबांच्या आवाजात फेऱ्यांची गाणी चालू होतील.
नक्की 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 नक्की.
सगळ्यांनी नाचायचंय, सगळ्यांनी ना तू आपण सगळ्यांनी नाचायचंय.
मला नाही ना पेरंत.
आणि इकडे हाय, कशा आहात तुम्ही दोघे?
रमेश.
आज खेळायला येत आहो. काल जिंकले आहो, पैसे नव्हते गेलं ते 10 20 30 जरी पत्त्यांचंच पैसे.
कवरा.
सो आणि इकडे आपल्यासोबत आहे जमिनीचा पैसा या नाटकाची टीम. हॅलो, लवकरच आपला प्रोजेक्ट येतोय ना कला फाउंडेशन ना? हां, कधी आले भाऊ?
हॅलो चेक.
बरं आहे ना?
ना देवांच्या देवार तुझी किती कर सेवा, देवांच्या देवार तुझी किती कर सेवा. घालणाऱ्या पोरी गेल्या गावाना, झुमक घालणाऱ्या पोरी गेल्या गावा.
सो आता सुजित भाऊ पण आलाय आणि आता सुजित भाऊच्या आवाजात पण आपल्याला गाणी बघायला मिळतील.
गाणी गाऊ, मजा करू, मम्मीने केल्यात मोदक लाडू. गाणी गाऊ, मजा. हॅलो माय फ्रेंड, माझा बाप्पा बेस्ट फ्रेंड, त्याला मोबाईल गेम खेळू दे.
मोरया. उंदीर मामा की जय.
सो मी आलो आता निखिलकडे आणि हा आहे निखिलच्या घरचा बाप्पा. सो आणि सगळे खेळाच्या तयारीत आहेत. अरे अजय, कसा आहेस बाबा? सो आणि इकडे खरं डायरेक्ट सुरुवात. दिवड्या पाटलाची कृपा.
अरे भाई, खेळत नाही रे, बसल्या.
अच्छा, बसलं ना.
नवीन ब्लॉगर ऍड झाले, गौरव पाटील.
हा हा, मी कोणला? शेठ. सो आई, खेळायचा का आपण? खेळास खेळतील ना? आईकडून सगळ्यांना खेळासाठी 500 500.
आई बोल माझ्या किरण्या ना.
तेच सांग. स्वतः वाजलेत 2:15. इथे गेम चालू आहे आणि यांची तीन पत्त्यांची गेम उठली. तुझी कवर जिंकलं?
800 झाले.
कवर ए कवर हरले आजा.
चापड मारीन एक. मी 1000 रुपये जेवून आले. अरे मला आठटा नवाशे पान नाहीत, मग मी काय करू?
तरी नशीब दुरीला आठा व्हायले. मम्मी खेळली असेल, मी पण खेळलो असतो. हो, मी खेळलो नाही. मला स्टोरी सांगले. मी एक वर्षाचा होतो आणि तुम्हाला झोपून पत्ती खेळायला गेली ती रातभर ना. कोणी कोणी कोण जेवण ते तुला? जीवन मावशी सासू. मग बघलं ना. सो इकडे दीदी 300 रुपये घालून 800 रुपये सांगते. यो खोटा खेळ, पुरा खोटा खेळ.
हा मग सो आणि इकडे इकडे डाव कोणी घेतला?